जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आपले भारतीय संविधान प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, आपले भारतीय संविधान भाग 2 नागरिकत्व यामधील कलम 5 संविधानांच्या प्रारंभी नागरिकत्व विषयीची माहिती प्रश्नावली माध्यमातून आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतीय संविधान कलम 5 नागरिकत्व. कलम 5 काय सांगते? भारतीय संविधान लागू झाल्याच्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी कोण व्यक्ती भारतीय नागरिक मानली जाईल याची तरतूद कलम 5 मध्ये केली आहे. कलम 5 नुसार भारतीय नागरिक कोण असेल तर 1. भारतामध्ये जन्मलेली व्यक्ती किंवा ज्याचे आई किंवा वडील भारतात जन्मलेले आहेत किंवा संविधान लागू होण्यापूर्वी किमान 5 वर्षे भारतात वास्तव्यास असलेली व्यक्ती. या सर्व अटींसोबत एक महत्त्वाची अट आहे, ती म्हणजे त्या व्यक्तीचे संविधान लागू होताना भारतात वास्तव्य असणे आवश्यक आहे. म्हणजेच 26 जानेवारी 1950 रोजी भारतात राहणारी आणि वरील अटी पूर्ण करणारी प्रत्येक व्यक्ती भारतीय नागरिक मानली जाईल. भारतीय संविधान कलम 5 संबंधी किमान 10 प्रश्न आणि त्याची स्पष्टीकरणासहित अचूक उत्तरे पुढीलप्रमाणे.
प्रश्न 1. भारतीय संविधानातील कलम 5 कशाशी संबंधित आहे? 1. मूलभूत हक्क, 2. राज्य पुनर्रचना, 3. नागरिकत्व, 4. निवडणूक. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नागरिकत्व. भारतीय संविधानातील कलम 5 हे भारतीय नागरिकत्वाशी citizenship at the commencement of the constitution शी संबंधित आहे. कलम 5 संक्षिप्त व स्पष्ट अर्थ असा आहे की 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू होताना खालील अटी पूर्ण करणारी व्यक्ती भारतीय नागरिक मानली जाईल. 1. भारतामध्ये अधिवास असलेली व्यक्ती आणि त्यापैकी जी व्यक्ती भारतात जन्मलेली आहे किंवा तिचे आई किंवा वडील भारतात जन्मलेले आहेत किंवा संविधान लागू होण्यापूर्वी किमान 5 वर्षे भारतात वास्तव्यास होती. आणि अधिवास म्हणजे एखाद्या व्यक्तीचा स्थायी राहण्याचा देश म्हणून भारत स्वीकारलेला असणे. प्रश्न 2. कलम 5 नुसार नागरिकत्व कोणत्या तारखेस लागू झाले? 1. 15 ऑगस्ट 1947, 2. 26 जानेवारी 1949, 3. 26 जानेवारी 1950, 4. 1 नोव्हेंबर 1956. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 26 जानेवारी 1950.
भारतीय संविधानातील कलम 5 नुसार नागरिकत्व 26 जानेवारी 1950 या तारखेस लागू झाले. थोडक्यात, 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आले, त्याच दिवशी कलम 5 अंतर्गत नागरिकत्व निश्चित झाले. म्हणजेच या तारखेला जे लोक कलम 5 मधील अटी पूर्ण करत होते ते भारतीय नागरिक मानले गेले. म्हणूनच कलम 5 म्हणजे संविधान लागू झाल्याच्या दिवशीचे नागरिकत्व.
प्रश्न 3. संविधान लागू होताना भारतात वास्तव्यास असलेली कोणती व्यक्ती भारतीय नागरिक ठरते? 1. परदेशी नागरिक. 2. भारतात जन्मलेली व्यक्ती. 3. केवळ शासकीय कर्मचारी. 4. पर्यटक. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारतात जन्मलेली व्यक्ती. संविधान लागू होताना 26 जानेवारी 1950 रोजी भारतात वास्तव्यास असलेली व्यक्ती खालील अटी पूर्ण करत असेल तर ती भारतीय नागरिक ठरते. हेच भारतीय संविधानातील कलम 5 सांगते. संविधान लागू होताना जी व्यक्ती 1. भारतामध्ये अधिवास ठेवून होती आणि 2. खालीलपैकी किमान एक अट पूर्ण करत होती, भारतात जन्मलेली होती किंवा तिचे आई किंवा वडील भारतात जन्मलेले होते किंवा संविधान लागू होण्याच्या आधी किमान 5 वर्षे भारतात वास्तव्यास होती, अशा व्यक्तीस 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय नागरिकत्व प्राप्त झाले. म्हणजेच भारत हा आपला कायमचा देश मानून राहणारी व्यक्ती आणि वरीलपैकी एक अट पूर्ण करणारी व्यक्ती म्हणजे भारतीय नागरिक.
प्रश्न 4. कलम 5 नुसार खालीलपैकी कोणती अट आवश्यक आहे? 1. मतदार नोंदणी. 2. भारतात वास्तव्य. 3. सरकारी नोकरी. 4. शिक्षण प्रमाणपत्र. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारतात वास्तव्य. भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी मुख्य व अनिवार्य अट आहे भारतामध्ये अधिवास असणे. कलम 5 नुसार आवश्यक अटी अशा आहेत. संविधान लागू होताना म्हणजेच 26 जानेवारी 1950 रोजी एखादी व्यक्ती 1. भारतामध्ये अधिवास ठेवून होती, ही अट अनिवार्य आहे. 2. आणि खालीलपैकी किमान एक अट पूर्ण करत होती, भारतात जन्मलेली होती किंवा आई किंवा वडील भारतात जन्मलेले होते किंवा संविधान लागू होण्यापूर्वी किमान 5 वर्षे भारतात वास्तव्यास होती. कलम 5 अंतर्गत अधिवासाशिवाय नागरिकत्व नाही. जन्म, पालक किंवा वास्तव या पूरक अटी आहेत. प्रश्न 5. संविधान लागू होण्यापूर्वी किती वर्षे भारतात राहिलेली व्यक्ती नागरिक ठरते? 1. 2 वर्षे. 2. 3 वर्षे. 3. 5 वर्षे. 4. 10 वर्षे.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5 वर्षे. भारतीय संविधानातील कलम 5 नुसार संविधान लागू होण्यापूर्वी किमान 5 वर्षे भारतात राहिलेली व्यक्ती नागरिक ठरते. थोडक्यात, संविधान लागू झाले 26 जानेवारी 1950, त्याआधी सलग 5 वर्षे भारतात वास्तव तसेच भारतामध्ये अधिवास असणे आवश्यक आहे.
प्रश्न 6. कलम 5 अंतर्गत नागरिकत्व मिळण्यासाठी आई किंवा वडील कुठे जन्मलेले असावेत? पाकिस्तान, इंग्लंड, भारत, कोणत्याही देशात. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. भारतीय संविधानातील कलम 5 नुसार नागरिकत्व मिळण्यासाठी आई किंवा वडील भारतात जन्मलेले असणे आवश्यक आहे. थोडक्यात, आई किंवा वडील भारतात जन्मलेले असावेत, तसेच व्यक्तीचा भारतामध्ये अधिवास असणे आवश्यक. म्हणून नागरिकत्व मिळवण्यासाठी भारतामध्ये जन्मलेले असणे आवश्यक आहे.
प्रश्न 7. कलम 5 हे कोणत्या भागात आहे? 1 भाग 1, 2 भाग 2, 3 भाग 3, 4 भाग 4. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भाग 2. भारतीय संविधानातील कलम 5 हे भाग 2 म्हणजेच नागरिकत्वमध्ये आहे. भाग 2 मध्ये एकूण कलमे 5 ते 11 असून कलम 5 हे संविधानाच्या प्रारंभी नागरिकत्व आहे.
प्रश्न 8. नागरिकत्वाशी संबंधित कलमे कोणत्या क्रमांकाची आहेत? 1. कलम 1 ते 4, 2. कलम 5 ते 11, 3. कलम 12 ते 18, 4. कलम 19 ते 22. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कलम 5 ते 11. भारतीय संविधानात नागरिकत्वाशी संबंधित कलमे भारतीय संविधान भाग 2 नागरिकत्व मधील कलम 5 ते 11 आहेत. म्हणजेच भारतीय संविधान भाग 2 नागरिकत्व, कलम 5 संविधानाच्या प्रारंभी नागरिकत्व, कलम 6 पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झालेल्या काही व्यक्तींचे नागरिकत्वाचे अधिकार, कलम 7 पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्या काही लोकांचे नागरिकत्वाचे अधिकार, कलम 8 भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाचा काही व्यक्तींचे नागरिकत्वाचे अधिकार, कलम 9 स्वेच्छेने परकीय राष्ट्राचे नागरिकत्व मिळविणाऱ्या व्यक्तींना नागरिक राहता येणार नाही, कलम 10 नागरिकत्वाच्या अधिकाराचे सातत्य, कलम 11 संसद कायद्याने नागरिकत्वाच्या अधिकाराचे नियमन करेल.
प्रश्न 9. कलम 5 मुख्यतः कशासाठी आहे? 1. निवडणूक प्रक्रिया, 2. कर आकारणी, 3. प्रारंभिक नागरिकत्व निश्चित करणे, 4. राज्यांचे विभाजन.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रारंभिक नागरिकत्व निश्चित करणे. भारतीय संविधानातील कलम 5 मुख्यतः संविधान लागू होताना भारतीय नागरिक कोण आहेत हे ठरवण्यासाठी आहे. म्हणजेच कलम 5 हे 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाले, त्या दिवशी कोणत्या व्यक्तींना भारतीय नागरिकत्व मिळाले हे निश्चित करते. शिवाय भारतात अधिवास असलेल्या आणि ठराविक अटी पूर्ण करणाऱ्या व्यक्तींना नागरिक मानते. म्हणून कलम 5 हे संविधान लागू होताना नागरिकत्व निश्चित करण्यासाठी आहे.
प्रश्न 10. कलम 5 अंतर्गत नागरिकत्व देण्याचा अधिकार कोणाकडे आहे? 1. राज्य सरकार, 2. राष्ट्रपती, 3. संविधान, 4. संसद. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संविधान. भारतीय संविधानातील कलम 5 अंतर्गत नागरिकत्व देण्याचा अधिकार संविधानाकडे आहे. थोडक्यात, कलम 5 हे संविधान लागू होताना म्हणजेच 26 जानेवारी 1950 रोजी कोण भारतीय नागरिक आहेत हे स्वतः संविधानानेच निश्चित केले. यामध्ये राष्ट्रपती, संसद किंवा राज्य सरकार यांचा निर्णय नसतो. म्हणजेच नागरिकत्व कायद्याने नव्हे तर थेट संविधानाने दिलेले असते.
मित्र हो, आपले भारतीय संविधान भाग 2 नागरिकत्व यामधील कलम 5 संविधानाच्या प्रारंभी नागरिकत्व विषयीची स्पष्टीकरणासहित माहिती आपण बघितली. त्याचप्रमाणे आपले भारतीय संविधान सदरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भारतीय संविधान भाग 2 नागरिकत्व यामधील कलम 6 पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झालेल्या काही व्यक्तीचे नागरिकत्वाचे अधिकार याची सविस्तर माहिती प्रश्नावलीमधून पाहणार आहोत. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय संविधान.